Shri Gadge Maharaj संस्था कुर्ला येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त श्री गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या भोजन निवास कक्ष व अभ्यासिका नूतनीकरणाच्या सोहळ्याचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या उत्तर मध्य मुंबईच्या माजी खासदार Poonam Mahajan यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. तसेच यावेळी स्वतंत्र दिनी हर घर तिरंगा अभियानाची सुरुवात देखील विद्यार्थ्यांना तिरंगा झेंडा देऊन करण्यात आले.
आज सकाळी स्वतः पूनमताई महाजन ज्या आपल्या माजी खासदार होत्या, त्या आज या इथे वास्तूमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांनी आज या वसतिगृहाच्या अजून एका नवीन वास्तूचं Bhoomi pujan या ठिकाणी केलं. त्यात अत्याधुनिक सुविधा असलेलं असं किचन, शयनकक्ष आहे, त्यांचं अभ्यास रूम आहे, त्यांच्या राहण्यासाठी पण अजून एक वेगळी व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचं Bhoomi pujan आज होऊन साधारण एक ते दीड महिन्यात ते काम पूर्णत्वास जाणार आहे. आपण बघितलं या ठिकाणी आजही साडेचार पाच हजार स्क्वेअर फुटाचं एवढं मोठं समाज मंदिराचं काम त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. दोन दोन फ्लोअरची वास्तू या ठिकाणी त्यांनी उभी करून दिली, जी समाजासाठी कायम उपयोगी पडते. तसंच घर घर तिरंगाचं अभियान जे चालू आहे आज देशभरात, त्याचाही त्याचाही एक त्यांनी या ठिकाणी इथे शुभारंभ केला. शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत, काही पालकांसोबत, काही शिक्षकांसोबत त्यांनी सगळ्यांना तिरंगा देऊन तिरंगाचं वाटप करून त्या अभियानाची या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली.
यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, पवन सिंग, दीपक चौधरी, किरण सक्सेना, दोन्ही माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक तातोबा लवटे, प्रणीला जाधव यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी या Bhoomi pujan सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.